मत्स्यपालन आणि अनुवंशिकदृष्ट्या सुधारित माशांचे मत्स्यबीज एक उपजीविकेचे साधन या विषयावर कार्यशाळा आज बिरसायत भवन, वणर येथे पार पडली. केंद्रीय मात्स्यिकी शिक्षा संस्थान आणि आदिवासी एकता मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यशाळेला पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या कार्यशाळेचा मुख्य उद्देश ग्रामीण व आदिवासी भागातील शेतकऱ्यांना गोड्या पाण्यातील आधुनिक मत्स्यपालनाचे ज्ञान देणे तसेच अनुवंशिकदृष्ट्या सुधारित मत्स्यबीजांचा वापर करून उपजीविकेच्या नव्या संधी उपलब्ध करून देणे हा होता. कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी प्रसिद्ध उद्योजक व राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुंबई महानगर सहसंचालक सुरेश भगेरिया, केंद्रीय मात्स्यिकी शिक्षण संस्थेचे संचालक डॉक्टर मुकुंद गोस्वामी आणि मत्स्य विभागाचे निवृत्त उपआयुक्त वायडा हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना गोड्या पाण्यातील मत्स्यपालनाचे तंत्रज्ञान, अनुवंशिकदृष्ट्या सुधारित प्रजातींचा उपयोग, उत्पादन क्षमता वाढवण्याच्या पद्धती आणि सरकारी योजनांची माहिती दिली. कार्यशाळेच्या शेवटी 50 शेतकऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते मत्स्यबीजांचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आदिवासी एकता मित्र मंडळाचे अध्यक्ष संतोष जनाठे आणि त्यांच्या कार्यसमितीने महत्त्वाची भूमिका बजावली. विशेष म्हणजे महिला शेतकरी वर्गाचाही या कार्यशाळेत लक्षणीय सहभाग होता. या उपक्रमातून मत्स्यपालनाच्या क्षेत्रात स्थानिक पातळीवर रोजगाराच्या आणि स्वयंपूर्णतेच्या नव्या शक्यता निर्माण होणार आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने मत्स्यपालन हे पारंपरिक शेतीच्या जोडीने फायदेशीर व्यवसाय ठरू शकतो, हे या निमित्ताने अधोरेखित झाले.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.